शुक्रवार दिनांक 2 एप्रिल रोजी रंगपंचमी सणाचे औचित्य साधून बारगाव पिंपरी येथील समाजसेवक तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्ता गोसावी यांनी निफाड तालुक्यातील चांदोरी येथील महाजनपूर महानुभाव पंथीय आश्रम व श्रीकृष्ण मंदिरास भेट देऊन तेथील दर्शन घेत रंगांची उधळण न करता येथील भाविक भक्तांना सप्तरंगांचे मास्क वाटप करून रंगपंचमी सण साजरा केला.
निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील दत्त मंदिराच्या दर्शनानंतर दत्ता गोसावी यांनी येथील चांदोरी महाजनपूर येथील महानुभाव पंथीय भाविक आश्रमास भेट दिली व तेथील श्रीकृष्ण मंदिरात विडा अवसर करून रंगाची उधळण न करता विविध रंगांचे रंगबिरंगी मास्कचे या ठिकाणी वाटप करून रंगपंचमी सण साजरा करण्यात आला. यावेळी दत्ता गोसावी व सार्थक गोसावी यांनी मनोभावे येथील श्रीकृष्ण मंदिराचे दर्शन घेतले. या प्रसंगी परमपूज्य तपस्विनी सुनंदाबाई कपाटे, तपस्विनी बेबीताई पंजाबी, तपस्विनी वर्षाताई पंजाबी, तपस्विनी अमृताताई कपाटे आदी उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महाजनपूर आश्रमात येऊन श्री दत्ताभाऊ गोसावी यांनी महानुभाव आश्रम श्री चक्रधर मंदिर महाजनपूर या मंदिराला भेट दिली आणि रंगपंचमी निमित्त मास्क, कलरफुल मास्क वाटले. कलर न वाटता मास्क वाटले. श्री चक्रधर मंदिर, महाजनपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे 11 वर्षापासून आम्ही येथे राहत आहे. येथे श्रीमान दत्ताभाऊ यांनी आज रंगपंचमी निमित्त आश्रमाला भेट दिली आणि विडावसर समर्पण केला. विडावसर समर्पण करून कलरफुल मास्क वाटले.